अहमदपूर चाकूर विधानसभेचे अपक्ष उमेदवार उत्तमराव वाघ यांच्या उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये मतदारसंघातील अनेक गावांत चांगला प्रतिसाद मिळत असून गावागावात प्रवेश सोहळ्याचे आयोजन करून हजारो तरुण, आजी माजी सरपंच, सदस्य प्रवेश करून उत्तमराव वाघ यांना पाठिंबा दर्शवित आहेत. आज चाकूर तालुक्यातील सांडोळ मांडोळ गावातील शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी उत्तमराव वाघ यांच्या उपस्थित प्रवेश केला. यावेळी मांडोळ गावचे सरपंच, चेअरमन, सदस्य यांनी उत्तमराव वाघ यांना येत्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत बहुमताने निवडून आणणार असल्याचे सांगितले. उत्तमराव वाघ यांनी गावकऱ्यांशी संवाद साधून गावातील विकास कामे, अडचणी, नागरिकांच्या समस्या समजून घेऊन निवडणूक निवडणूक आल्यास त्या पूर्ण करण्याचे वचन दिले. या कार्यक्रमासाठी मांडोळ गावाबरोबरच आजूबाजूच्या गावातील समर्थकांनी व जनतेने उत्तमराव वाघ यांना दोन हजार चोवीसचे आमदार म्हणून आपली पसंती दर्शवली.
आणि हे तर सोडात, पण आजूबाजूचे खेडे जे आहेत ना, त्या खेड्यांनी जाऊन आम्ही एवढं मोठं सहकार्य करणार आहोत साहेबांना. तर आम्हाला ह्या ह्या माणसाशिवाय दुसरीकडे कुणालाच मतदान द्यायचं नाही. आणि खंबीर भूमिका गाजवून आम्ही आमच्या आजूबाजूच्या गावाला सुद्धा हे समजावून सांगून आम्ही साहेबांना काढून घेणार आहोत ह्या बारवी ह्या वेळेस. ही आमची शंभर टक्के ठाम इच्छा आहे. आणि आम्ही चाकूर मतदारसंघामधून आणि अहमदपूर मतदारसंघामधून खणखणीत विजय घेऊन आमच्या वाघ साहेबाचा आम्ही त्या तालुक्याला निघू, हेच आमचं आश्वासन आहे. गाववाल्यातर्फे सुद्धा आहे. हा.
नमस्कार, मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. आज मांडोळ गावामध्ये तुम्ही बघितलो की एवढी मोठी विशाल सभा झाली, जे की मंदिर हाऊसफुल होऊन गेलं. काहीतरी हनुमानरायाचीच हे कृपा आहे हाऊसफुल व्हायचं म्हणजे सुद्धा. काय की आता जनतेला सुद्धा कळायला लागलंय की बाबा आता दोन हजार चोवीस ला आमची सेवा करणारा, आमचे शेतकऱ्याचे प्रश्न मांडणारा, आपले जे तरुण पोर आहेत, जेवढे बेरोजगार पोर आहेत, नोकऱ्या नाहीत, अशा लोकांचे प्रश्न सोडवणारा आमच्या तालुक्याला, अहमदपूर चाकूर तालुक्याला आमदार लाभला पाहिजे. हे एक जनतेची आता एक असं हे एक अपेक्षाच ठरलेली आहे.
आता तुम्ही अबकी बार गरिबांचा आमदार असं म्हणून तुम्ही हा तुमचा झंझावात सुरू केलेला आहे आणि त्याचबरोबर आणि आता आम्ही काही प्रतिक्रिया जाणून घेत असताना अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघामधल्या जनतेची प्रतिक्रिया.
दोन हजार चोवीस ला अहमदपूर चाकूर तालुका आपला एकच आहे, जनता आपली पूर्ण एकच मतदारसंघ आहे. दोन्हीकडे आक्रोश आहे. अहमदपूर तालुक्यामध्ये बी जनतेचा आक्रोश आहे, चाकूर तालुक्यामध्ये पण आक्रोश आहे. आणि हा आक्रोश जनता दोन हजार चोवीस ला दाखवणार आहे. आता हे आग्या मोहोळ उठलेला आग्या मोहोळ, आता हे मोहोळ कुणाकुणाला चावणार आहे ते तुम्हाला दोन हजार चोवीस ला दिसणार आहे आता. हा.
माजी आमदार स्वतः हे दलबदलू आहेत, या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात उड्या मारत असतात. त्याचबरोबरीनं विद्यमान आमदारांचे जे बॉस आहेत ते सुद्धा इथून तिथं, तिथून तिथं सत्तेसाठी धावपळ करतायत. याच्यावर तुमची काय भूमिका?
हे बघा, सत्तेसाठी धावपळ जे करत आहेत, पक्ष बदलत आहेत, पक्ष बदलून एक समाजाची हानी करत आहेत. आता समाज दोन हजार चोवीस ला जे जे लोक पक्ष बदलणार आहेत, जे की जनतेची निष्ठा ठेवायची नाही, अशा लोकांना जनता जनता स्वतः नाकारणार आहे दोन हजार चोवीस ला. जनतेला एक निष्ठावान, समाजाचं काम करणारा, आपल्या शिकलेल्या पोराचे प्रश्न मांडणारा आणि सोडवणारा असा गरीबातला आमदार पाहिजे. आणि माझा एकच नारा आहे, माझा हे नारा आहे, अबकी बार गरिबांचा आमदार. आणि हा लोगो, अबकी बार गरिबाचा आमदार, हा लोगो मला दोन हजार चोवीस ला हा यशस्वी म्हणून दाखवायचे जनतेच्या आक्रोशामधून, आणि ते होणार आहे दोन हजार चोवीस ला. तुम्ही यांच्या हातामध्ये दिलो ऐका, माझं गाव तुमच्या गावाजवळ आहे. मी तुम्हाला आज मुलाखतीमध्ये सांगत आहे, हा तुमचा छोटासा प्रश्न आहे आणि तो समाजासाठी फार संवेदनशील आहे आणि तो प्रश्न एकशे एक टक्का मी सोडवणार तुम्हाला. हा.
आणि